मंडळी, शास्त्रांमध्ये असं सांगितलं आहे, माघ पौर्णिमेला देव, ऋषी, पितर आणि गंगा सगळेच जागरूक असतात. तर या दिवशी केलेलं स्नान, दिलेलं दान, मनातून उच्चारलेलं एक साधं ओम सुद्धा जन्मोजन्मीचं पाप क्षीण करतं. आज आपण बोलणार आहोत magh purnima या अत्यंत पवित्र आणि फलदायी तिथीबद्दल. नमस्कार मंडळी, जी तिथी केवळ स्नान दानापुरती मर्यादित नाही, तर पुण्य, मुक्ती आणि अंतःकरणाच्या शुद्धीशी थेट जोडलेली आहे. माघ महिन्यातील प्रत्येक दिवस हा पवित्र मानला जातो, पण magh purnima ही त्या महिन्याची सर्वोच्च तिथी आहे. जसं पूर्ण चंद्र आकाशात तेजस्वी असतो, तसंच या दिवशी केलेले थोडंसं पुण्यसुद्धा असंख्य पटींनी वाढून आपल्याकडे आपल्याकडे परत येतं. चला तर जाणून घेऊया माघ पौर्णिमेचं खरं महत्त्व काय आहे ते. शास्त्रांमध्ये सांगितलं आहे की माघ पौर्णिमेला देव, ऋषी, पितर आणि गंगा सगळेच जागरूक असतात. या दिवशी केलेलं स्नान, दिलेलं दान, मनातून उच्चारलेलं एक ओम सुद्धा, कोणताही मंत्र, देवाचं नामस्मरण सुद्धा जन्मोजन्मीचं पाप क्षीण करतं. म्हणूनच या दिवशी गंगा स्नान, पिंपळ पूजन, विष्णू पूजन यांना फार मोठं महत्त्व आहे. माघ पौर्णिमेची पौराणिक कथा अशी आहे. खूप प्राचीन काळी नर्मदेच्या काठी एक अत्यंत गरीब ब्राह्मण राहत होता. त्याच्याकडे ना धन होतं ना अन्नाचा साठा, पण त्याच्या हृदयात एकच संपत्ती होती, ती म्हणजे भक्ती, श्रद्धा, देवावरती असलेला विश्वास. माघ महिन्यातील प्रत्येक पौर्णिमेला तो उपाशीपोटी नदीत स्नान करायचा आणि मनोभावाने विष्णू देवाची पूजा करायचा, विष्णुदेवाचं स्मरण करायचा. एकदा माघ पौर्णिमेला त्याच्याकडे आलेल्या भिक्षुकाला स्वतःकडे काहीच नसतानाही त्याच्याकडे असलेला थोडासा अन्नाचा तुकडा म्हणजेच भाकरीचा तुकडा त्याने दान केला. त्या क्षणी त्या ब्राह्मणाला भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि तिथेच ते प्रकट झाले आणि म्हणाले, तुझं दान छोटं होतं पण तुझं मन खूप विशाल होतं. त्या ब्राह्मणाला या जन्मात सुख समृद्धी प्राप्त झाली आणि पुढील जन्मात त्याला मोक्ष प्राप्त झाला. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, ही कथा आपल्याला एकच गोष्ट शिकवते, दानाचं मोल वस्तूत नाही, भावनेत असतं, हो की नाही? चला तर मग आता जाणून घेऊया माघ पौर्णिमेचं व्रत कसं करावं. या दिवशी व्रत करणं खूप कठीण नाही, पण नियम आणि भाव महत्त्वाचे आहेत. पहाटे उठून शक्य असल्यास नदीत, नसल्यास म्हणजे तुम्हाला नदीत जाता नाही आलं तर घरच्या घरी पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल किंवा गुलाबजल टाकून स्नान करायचा.
स्नानानंतर स्वच्छ कपडे घालून देवघरात दिवा लावावा. भगवान विष्णू यांची मनोभावे पूजा करावी. आपल्या विठ्ठलाची मनोभावे पूजा करावी करावी. या दिवशी तीळ, तांदूळ, वस्त्र, अन्न यासारख्या गोष्टी काहीतरी दान अवश्य कराव्यात. व्रतास व्रतासाठी पूर्ण उपवास शक्य नसेल तर फळाहार चालतो. रात्री चंद्रदर्शन करून थोडंसं दूध किंवा गोड अन्न ग्रहण करावं आणि व्रत सोडावं. या दिवशी काय केल्याने विशेष फल मिळतं? चला तर मंडळी, जाणून घेऊया या दिवशी काय केल्याने विशेष फळ मिळतं. मंडळी, माघ पौर्णिमेला मनात कोणतीही इच्छा न धरता किंवा फक्त एवढंच म्हटलं ना, देवा जे योग्य आहे तेच दे, म्हणजेच माझ्या आयुष्यात जे योग्य आहे माझ्यासाठी तेच मला दे, सगळं काही तुझ्या मनाने होऊ दे. कारण देव जो करतो ते आपल्या भल्यासाठीच करत असतो. या दिवशी राग, मत्सर, अहंकार थोडा वेळ बाजूला ठेवायचा आणि मन शांत ठेवायचं. कारण magh purnima ही केवळ पूजा नाही, ती मनाची शुद्धी संधी आहे. मंडळी, माघ पौर्णिमेला मोठं काही करायचं नसतं, फक्त मन स्वच्छ ठेवायचं, थोडंसं दान करायचं आणि देवाला मनापासून आठवायचं आणि बाकी सगळं तो स्वतः सांभाळतो. हे देव आपल्यासाठी खूप काही चांगलं करत असतो, पण आपण भक्तीमध्ये रममाण झालो की देवावरती श्रद्धा आणि विश्वास आपोआप येतो आणि आपलं मनही स्वच्छ व्हायला लागतं. आपले काम, आपले जे कर्म असतात तेही व्यवस्थित क आपण करायला लागतो. तर मंडळी, पौर्णिमा म्हणजेच ही magh purnima ग्रह आणि राशी त्यांचा गूढ प्रभाव मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुमच्या प्रत्येक राशीबद्दल मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. मंडळी, magh purnima ही केवळ एक तिथी नाही, तर ती एक अशी वेळ आहे ज्या दिवशी चंद्र पूर्ण तेजात असतो आणि सर्व ग्रहांचा प्रभाव मानवी मनावर थेट पडतो. आपल्या शास्त्रानुसार चंद्र म्हणजे मन, भावना, स्मृती आणि अंतःकरण. आणि माघ पौर्णिमेला हा चंद्र आपल्या पूर्ण शक्तीनिशी कार्यरत असतो. म्हणूनच या दिवशी केलेले उपाय सामान्य दिवसांपेक्षा अनेक पटींनी प्रभावी ठरतात. माघ पौर्णिमेला आणि चंद्रग्रह कसा असतो म्हणजेच मित्रांनो आणि मैत्रिणींनो, माघ पौर्णिमेचा सर्वात मोठा प्रभाव चंद्रावर असतो. या दिवशी चंद्र पूर्ण स्थिर आणि तेजस्वी असतो. ज्यांना ज्यांचा मन लवकर अस्वस्थ होतं, झोप लागत नाही, सतत नकारात्मक विचार येतात, त्यांच्यासाठी magh purnima म्हणजे संजीवनी आहे, एक प्रकारची औषधी आहे. या दिवशी चंद्राला दूध किंवा पाण्याचा अर्घ्य दिल्यास मनावरील भार हलका होतो. सूर्याचा प्रभाव. माघ महिना उत्तर सूर्याच्या उत्तरायणाशी जोडलेला आहे. माघ पौर्णिमेला सूर्य आत्मविश्वास, तेज आणि निर्णायक शक्ती वाढवतो. ज्यांच्या आयुष्यात अडकलेले निर्णय, करिअर गोंधळ, आत्मविश्वासाची कमतरता आहे, त्यांनी या दिवशी सूर्याला नमस्कार केला तर नवीन दिशा मिळते. मंगळ ग्रहाबद्दल तर बोलूया. मंगळ ग्रह म्हणजे ऊर्जा आणि क्रोध. माघ पौर्णिमेला मंगळ शांत हो तर माघ पौर्णिमेला मंगळ शांत करण्याची संधी मिळते. जर घरात वाद, राग, चिडचिड, अचानक त्रास होत असेल तर या दिवशी गरजूंना अन्नदान केल्यास मंगळदोषाचा प्रभाव कमी होतो. मंगळ म्हणजे ऊर्जा, साहस, पण तोच मंगळ असंतुलित झाला की राग, चिडचिड आणि घरात सतत वाद वाढू लागतो. अगदी छोट्या कारणांवरून मोठे भांडण होतं, मन शांत होत राहत नाही आणि आयुष्यात अचानक अडथळे जाणवू लागतात. तर मंडळी, magh purnima ही मंगळ शांत करण्याची अत्यंत प्रभावी संधी आहे. या दिवशी घर जर घरात सतत तणाव जाणवत असेल तर नात्यांमध्ये उष्णता वाढली असेल किंवा मनात कारण नसतानाही चिडचिड होत असेल तर समजून घ्या, मंगळ अस्वस्थ आहे. अशा वेळी माघ पौर्णिमेला मनापासून गरजूंना अन्न के अन्नदान केल्यास मंगळाची ती उग्र ऊर्जा हळूहळू शांत होते. बुध हा बुद्धी, वाणी आणि व्यवहाराचा ग्रह आहे. magh purnima बुधासाठी फार महत्त्वाची आहे. या दिवशी खोटं बोलणं टाळलं आणि मौन पाळलं तर बुध मजबूत होतो आणि विद्यार्थी, व्यावसायिकांसाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. गुरुग्रहाबद्दल बोलायचं म्हटलं तर गुरु म्हणजे ज्ञान, भाग्य आणि कृपा. माघ पौर्णिमेला गुरुग्रह विशेष कृपादृष्टी देतो. या दिवशी धार्मिक पुस्तक दान केल्याने आणि गुरुवारी पिवळे कपडे घातल्याने किंवा पिवळे वस्त्र परिधान केल्याने गुरुच आणि गुरुचं स्मरण केल्याने भाग्य उघडतं. तर शुक्र ग्रहाबद्दल बोलायचं गेलं तर शुक्र म्हणजे प्रेम, सौंदर्य आणि सुख. माघ पौर्णिमेला शुक्र नात्यांमध्ये गोडवा आणतो. पती पत्नीने एकत्र चंद्रदर्शन केल्यास नात्यातील दुरावा कमी होतो. माघ पौर्णिमेला लक्ष ध्यानाने पती पत्नीने जर एकत्र चंद्रदर्शन केल्यास नात्यातील दुरावा कमी होतो. शनिग्रह शनिग्रहाबद्दल बोलायचं म्हटलं तर मंडळी, magh purnima शनीसाठी फार महत्त्वाची आहे, कारण शनी कर्म पाहतो आणि या दिवशी केलेलं कर्म तो लगेच नोंदवतो. जर आयुष्यात कष्ट असूनही फळ मिळत नसेल तर या दिवशी गरिबाला मदत करा आणि शनी शांत होतो. राहू केतू.
राहू केतू मनातील भीती, भ्रम, अनिश्चितता वाढवतात. माघ पौर्णिमेला ध्यान, नामस्मरण केल्यास त्यांचा प्रभाव कमी होतो. विशेषतः जुन्या भीती, स्वप्नात घाबरणं यावर फरक पडतो. तर मंडळी, एकत्रितपणे जाणून घेऊया माघ पौर्णिमेचा प्रभाव सर्व राशींवरती कसा पडतो. पण एक गोष्ट सर्वांनी सर्वांसाठी समान आहे. या दिवशी मनातून केलेल्या प्रार्थना थेट ग्रहांपर्यंत पोहोचते. मेष, सिंह, धनु यांना आत्मविश्वास मिळतो. वृषभ, कन्या, मकर यांना धैर्य मिळतं आणि मिथुन, तुला, कुंभ यांना निर्णय क्षमता वाढते. कर्क, वृश्चिक, मीन यांना भावनिक शांती मिळते. तर मंडळी, magh purnima ही ग्रह बदलण्याची नाही तर मन बदलण्याची तिथी आहे. ग्रह अनुकूल होतील, पण आधी मन शुद्ध हवं. या दिवशी एक दिवा, एक प्रार्थना आणि एक चांगलं कर्म हे केलं तर ग्रह आपोआप साथ देतात. मंडळी, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करून जा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जे नाही आवडलं ते कमेंटमध्ये सांगा, कमेंट करा. धन्यवाद.